नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर महाज्योती पोर्टलमार्फत दरवर्षी जे विद्यार्थी करंट म्हणजे चालू वर्षामध्ये दहावीमध्ये शिकत असतात आणि दहावीची परीक्षा दिलेली असते, तर अशा विद्यार्थ्यांकरता मोफत टॅब आणि दररोज सहा जी बी इंटरनेट आणि M H T C E T त्याचबरोबर जे ई नीट यांचं जे मोफत प्रशिक्षण आहे तर हे दिलं जातं. तर यावर्षीची योजना कधी सुरू होईल यासारखे प्रश्न वारंवार आपल्या यूट्यूब चॅनलवरती विचारले जात आहेत. तर लक्षात घ्या, सदरच्या पोर्टलवरती आचारसंहिता सुरू झाल्यापासून महाज्योती पोर्टलवरती कोणत्याही योजनेसंदर्भातले अपडेट देण्यात आले नाही आहे. टॅब असेल किंवा इतर योजना असतील, अशा प्रकारे कोणत्याही प्रकारची अपडेट दिली नसल्यामुळे त्यामुळे अशा प्रकारे सदरची योजना आता आचारसंहितेनंतर सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सदरची योजना यावर्षी सुरू होईलच, परंतु निश्चित अशी तारीख देता येणार नाही आहे. तसेच सदरची योजना सुरू झाल्यानंतर संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती देखील दिल्या जातील. त्यामुळे अशा प्रकारे महाज्योती मोफत टॅब योजना जी खरीखुरी राबवली जाते, तर या संदर्भातले सर्व अपडेट्स आणि खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्ट राहा.